नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आम्ही खूप आधीपासून आम आदमी पक्षाचं ढोंग कसं आहे आणि आम आदमी म्हणत असला तरी हा खास आदमींचा कसा पक्ष आहे किंवा आपल्या सोयीसाठी अरविंद केजरीवाल सारख्यांनी की ज्या माणसांनी फक्त आणि फक्त ढोंगच केलेलं आहे, लोकांनी त्यांना त्यांची जागा दिल्ली विधानसभेच्या निवडणुकामध्ये दाखवून दिली. त्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकातही 7 पैकी 7ही जागा भाजपने जिंकल्या आणि ह्यांच्या पदरामध्ये 0 आलं. त्यांच्या 3 का 4 जागा मला वाटतं पंजाबमधून निवडून आलेल्या आहेत, तेवढंच त्यांना एक आधार. ह्या आम आदमी पक्षाचे आत्ता ताजी बातमी आहे, 15 नगरसेवक फुटले आणि त्यांनी स्वतःचा एक वेगळा पक्ष स्थापन केला आहे. दिल्लीच्या महानगरपालिकेची गोष्ट. एकूण मला वाटतं काहीतरी 230 तिथले एकूण संख्या आहे, त्याच्यापैकी 117 भाजपकडे आहेत आणि 113 यांच्याकडे होते आणि त्याच्यातले आता 15 फुटलेले आहेत. एक लक्षात घ्या की ह्या नगरसेवकांनी वेगळा पक्ष स्थापन केला, इंद्रप्रस्थ विकास आघाडी किंवा इंद्रप्रस्थ विकास पक्ष असं काहीतरी त्याचं नाव आहे. <clears throat> त्याला त्यांनी जी कारणं दिलेली आहेत ना ती मला जास्त महत्त्वाची वाटली. त्याच्यातले कोण कसं आहे, ह्याच्या पाठीमागं भाजपचा हात आहे का, भाजपनी आम आदमी पक्षाचे हे नगरसेवक फोडले वगैरे आपण समजू शकतो, ह्याच्यातलं राजकारण समजू शकतो, खरंही असेल भाजपनी फोडलं असेल, खोटंही असेल, तो नाही मुद्दा. जे कारण दिलेलं आहे ह्या नगरसेवकांनी बोलत असताना, मी तुम्हाला आधी त्यांची नावं सांगतो. ही जी जी नगरसेवक बाहेर पडलेले आहेत, हेमचंद गोयल म्हणून त्यांचे नेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली इंद्रप्रस्थ विकास आघाडी असं त्यांनी त्याला नाव दिलेलं आहे. तिसरी आघाडी त्यांनी बनवलेली. आणि जे यांनी राजीनामा दिला ते आहेत दिनेश कुमार, हिमानी जैन, रुनाक्षी शर्मा, उषा शर्मा, अशोक पवार, राखी यादव, साहेब कुमार, राजेश कुमार लाडी, मनीषा कालरा, सुमानी अनिल, अशोक कुमार पांडे, मुकेश गोयल, देवेंद्र कुमार, हेमचंद गोयल आणि राणी खेडा असे हे 15 नगरसेवक आहेत ज्यांनी राजीनामा देऊन नवीन पक्षाची स्थापना केली, आघाडी केली, जे काय असेल ते. ह्यांनी जी कारणं दिलीत ना की प्रत्यक्ष कामं होत नव्हती, आम्हाला लोकांना तोंड द्यायला मुश्किल होऊन बसलेलं होतं, आम्हाला राज्य आणि केंद्र इथल्या सरकारशी काही देणं घेणं नाही, स्थानिक पातळीवरती लोकांची कामं व्हायला पाहिजेत, ही आमची म्हणजे आमचं आग्रहाचं मत आहे आणि त्यामुळे आम्ही हा पक्ष सोडत आहोत.
केजरीवाल यांच्या नेतृत्वाखालची जी नौटंकी गेले जवळपास 12 वर्ष चालू आहे दिल्लीत आणि नंतर पंजाबमध्ये, त्याच्या विरोधामध्ये त्यांचेच कार्यकर्ते, त्यांचेच नेते, त्यांचेच निवडून आलेले हे नगरसेवक जेव्हा अशा पद्धतीनं समोर येऊन बोलतायत, ती एक फार महत्त्वाची आणि सूचक अशी घटना आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहोत म्हणून हे ढोंग करत अरविंद केजरीवाल सारखे जेव्हा निवडून आलेले होते, निवडून यायचे, आम आदमी पक्ष नावच जसा घेतलेला होता, नोटाचं बटन त्या ह्याच्यावरती EVMवर असावं हे आग्रह अण्णाच्या नेतृत्वाखालच्या ह्या आंदोलनाने धरला होता. आणि जेव्हा हे नोटाचं बटन आलं, सगळ्यात पहिल्यांदा आम्ही आक्षेप घेतला होता 2014च्या निवडणुकीच्या वेळेसचीच गोष्ट लोकसभेची, की नोटाला पडलेलं प्रत्येक मत हे आम आदमी पक्षाच्या तोंडावर मारलेली थप्पड आहे. कारण की जर इतर प्रस्थापित पक्षांच्या पेक्षा वेगळा पक्ष म्हणून तुम्ही स्थापन केला असेल आणि त्या पक्षावरती नाराज असलेले लोक त्यांना इतकं होऊनही तुम्हाला मत न देता तुम्ही जो पर्याय सांगितलाय म्हणजे नोटाचा, त्याच्यावर तो पर्याय त्यांना निवडा वाटत असेल तर हा तुमचा पराभव आहे. कारण की बाकीच्या पक्षांबरोबरच नोटाला मतदान देणाऱ्यांनी तुम्हालाही गृहीत धरलेलं आहे. त्याच्यामुळे 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस नोटाला जे जे मतदान पडलं ते सगळं मतदान हे आम आदमी पक्षाचा पराभव कसा नैतिकदृष्ट्या झालेला आहे हे सांगणार आहे. ह्यांनी ती मागणी केलेली होती. आम्ही जनतेचा पक्ष म्हणलं होतं. वारंवार तुम्हाला जनतेने संधी दिल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही जे ड्रामे केले, ह्या दिल्ली विधानसभेचं, दिल्ली राज्याचं जाहिरातीचं जे बजेट होतं ते वाढवून तुम्ही वर्तमानपत्राच्या, देशभरच्या वर्तमानपत्रात जाहिराती दिल्या दिल्लीच्या पैशातून. आणि हे सगळं कशामुळं, तर केजरीवाल यांची एक प्रतिमा सगळ्या मीडियामध्ये तयार करायची, सामान्य लोकांमध्ये तयार करायची. प्रत्यक्षात दिल्लीचे जे मतदार आहेत त्या दिल्लीच्या मतदारांनी 2014ची लोकसभा, 2019ची लोकसभा आणि 2024ची लोकसभा या सलग 3 निवडणुकांमध्ये ह्यांची दांडी उडवलेली. विधानसभेमध्ये तुम्हाला निश्चित यश मिळालं, त्याच्या जोरावरती तुम्ही इतकं बोलत होते, जनतेनं कौल दिला, जनतेनं कौल दिला. इतकंच नाही, जेव्हा केजरीवाल यांना तुरुंगात टाकण्यात आलं तेव्हा केजरीवाल असं म्हणाले होते की मी जनतेच्या न्यायालयात जाणार आणि जनतेनंच आता ठरवायचं की मी तुरुंगात राहायचं की बाहेर राहायचं. प्रत्यक्षात जनतेनं सांगितलं की तुम्ही तुरुंगातच राहा. आता काय म्हणणं आहे तुमचं? ज्या जनतेच्या मतावरती तुम्ही म्हणत होता, ज्या काय म्हणता येईल त्याला नुक्कड सभा घेऊन आम्ही ठरवूत, नुसता आरोप झाला तरी आम्ही राजीनामा देऊ, तर इथं हा निर्लज्ज मंत्री, निर्लज्ज नेता, त्याच्या पक्षाचा उपमुख्यमंत्री तुरुंगात गेला तरी त्याचा राजीनामा घेत नव्हता, नंतर तो घेण्यात आला. त्याचे मंत्री तुरुंगात गेले, स्वतः तुरुंगात जायची वेळ आल्याच्या नंतर सुद्धा यांनी राजीनामा दिलेला नव्हता मुख्यमंत्री पदाचा. हे सगळं जेव्हा जनतेच्या समोर होतं आणि त्याचा कडेलोट दिल्लीची विधानसभेची सत्ता घालवण्यात झाला, त्या सगळ्यातून त्याचा जो पहिला एक झटका, आता जो बाकी तर सर्वसामान्य लोकांनी तुमचा कौल दिलेलाच आहे, पण आता हे जे 15 नगरसेवक आहेत त्यांनी जे समोर मुद्दा उपस्थित केलेला आहे तो महत्त्वाचा आहे की सर्वसामान्य लोकांची कामं होत नाहीयेत. आता त्या महानगरपालिकेच्या निवडणुका जेव्हा होतील तेव्हा लोकांना तोंड काय द्यायचं, हा वारंवार मुद्दा होता. तुम्ही नुसती बोंब करू शकता, आम्ही यमुना स्वच्छ करू की पुढच्या वेळेस ते छठ पूजा जी आहे ती प्रत्यक्ष त्या यमुनेच्या तिथे होऊ शकेल म्हणून हे सगळं तुम्ही सांगत होते. क्रियेविण वाचा लता व्यर्थ आहे हे रामदासांनी सांगितले, त्याप्रमाणे तिथल्या जनतेचे बाकी सगळं ठेव बाजूला ठेवा, पक्ष अपक्ष बाकीचे सगळे हे राजकारण, जे तुम्ही आश्वासन दिलेलं होतं आणि जे प्रत्यक्ष येताना दिसत नाही असं पाहिल्याच्या नंतर जनतेची प्रतिक्रिया काय येणार आहे, ती याच पद्धतीने येणार आहे. तुम्ही हे जे ढोंग केलेलं होतं सगळं, अगदी त्या कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनसाठी लोक तडफडत असताना सुद्धा तुमच्या त्या शीश महलचं बांधकाम चालू होतं, त्याच्यासाठी इतका मोठा पैसा खर्च होत होता. हे सगळं जनतेच्या जेव्हा समोर आलं तेव्हा जनतेची ती प्रतिक्रिया उमटली. आता तर आम आदमी पक्षाचं तिथलंही दुकान बंद व्हायची वेळ आलेली, दिल्लीमधलं सुद्धा अगदी पक्ष कार्यालयावरती कुलूप लावावा अशी परिस्थिती आहे. ह्या 15 नगरसेवकांनी आम आदमी पक्षाच्या ढोंगाचं एका अर्थाने हे जे पितळ आहे तेच उघडं केलेलं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.